Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. Kasar Sirsi police स्टेशनच्या हद्दीत बेडर समाजातील गुंड्यांकडून लिंगायत समाज बांधवांना बेदम मारहाण. कासारशिरसी अतुल सोनकांबळे. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील कासारशिरसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या कोराळी या गावी लिंगायत समाजातील समाज बांधवांवरती बेडर समाजातील गावगुंडांनी बेदम मारहाण केली. दिगंबर नागनाथ बिराजदार, प्रवीण अण्णाराव बिराजदार, मुक्काम पोस्ट कोराळी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणचे रहिवासी असून या दोघांनाही बेडर समाजातील गावगुंडांनी लिंगायत बांधवांना विनाकारण मारहाण करून गंभीर जखमी केले आहे, असे कावेरी विभूते यांनी एका व्हिडिओमार्फत आमच्या लिंगायत समाजावरचा होणारा अन्याय कधी थांबणार असा प्रश्न केला. सध्या लातूर विभागात सिव्हिल हॉस्पिटलला हे सर्व उपचार घेत असून जखमी असलेल्यांपैकी एका रुग्णाचे ऑपरेशन झाले आहे आणि आणखीन एका रुग्णाचे ऑपरेशन बाकी असून लवकरच त्याचे सुद्धा ऑपरेशन होणार आहे, असे रुग्ण हक्क परिषदेच्या लातूर जिल्हाध्यक्ष कावेरी विभूते यांनी बोलताना कळवले. तर पोलीस प्रशासन मूग गिळून गप का आहे असा प्रश्न उपस्थित केला. सदरीला आरोपी अजून अटक नाहीत, खुलेआम फिरत असून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, पीडित रुग्ण यांना न्याय मिळावा व लिंगायत समाज निलंगा विभागातला हा बेडर समाजापासून घाबरून गेला असे कावेरी या बोलताना म्हणाल्या. बेडर समाजाचा लिंगायत बांधवावर होणारा अत्याचार अनेक कित अन्याय कित्येक वर्षापासून चालत आहे, तो कायमचा पोलीस प्रशासन यांनी दखल घेऊन सखोल चौकशी करावी, लिंगायत बांधवांना न्याय द्यावा, आरोपी तात्काळ आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष कावेरी विभूते यांनी केली.
हां, मला आताच. नाही नाही, बरोबर. हां, मला डिस्चार्ज कालच त्यांनी दे देतो म्हणले होते, तुम्ही जाऊ शकता म्हणले होते. पण आज तरी पण आपण आज एक दिवस आणि राहिलोय. आता उद्या तर त्यांनी नाही म्हणले, जावा म्हणाले. मग इथं राहू देत नाही. तिथे एकदा डिस्चार्ज दिलं, इथं तुम्ही राहायचं नाही. मग अजून काय?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.